नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, L I C A A O भरती दोन हजार पंचवीस ही आउट झालेली आहे. एल आय सी ही सरकारी इन्शुरन्स कंपनी आहे, त्या अंतर्गत L I C A A ओचे पदं निघालेली आहेत. अतिशय छान पदं आहेत. आपण भरती डिटेलमध्ये बघूया, परंतु त्या अगोदर मित्रांनो नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educose by shivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सुरू करू. मित्रांनो पद बघा, सहाय्यक व्यवस्थापकीय अधिकारी अशा नावाची ही पदं आहेत. आठशे एकेचाळीस पदं आहेत संपूर्ण. आठशे एकेचाळीसमध्ये तीनशे पन्नास असे पदं आहेत की ज्या पदाकरता कुठलाही पदवीधर असेल, B A, B S C, B com कुठलाही पदवीधर असेल तो अर्ज करू शकतो. आठशे एकेचाळीसपैकी तीनशे पन्नास पदं सोडून इतर जी पदं आहेत ती थोडी प्रोफेशनल क्वालिफिकेशनची आहेत. बी ई असेल, बी टेक असेल, सी ए असेल, सी डब्ल्यू एस असेल, या पद्धतीची ती बाकी पदं आहेत, पण तेही एक ग्रॅज्युएशन लेवलवरतीच आहेत. त्यामुळे तीनशे पन्नास पदाला कुठलीही डिग्री चालेल आणि बाकीचे जे पदं आहेत त्याला त्या त्या पदानुसार तसं क्वालिफिकेशन असणं अपेक्षित आहे. आपण जेव्हा जाहिरात बघूया तेव्हा तिथे माहिती कळवेल. वयोमर्यादा असेल एकवीस वर्ष ते तीस वर्ष, एक आठ दोन हजार पंचवीसला म्हणजे एक ऑगस्टपासून तुमचं वय हे एकवीस ते तीस असणं गरजेचं आहे. ओबीसी करता तीन वर्ष, एस सी एस टी प्रवर्गाकरता पाच वर्ष. वेतनमान असेल, पे बँड त्या वेतनाचा अतिशय छान आहे, परंतु अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस रुपये एवढं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी या पदाकरता असेल, त्यामुळे तुम्ही पदाची क्रेज आहे ते त्या ठिकाणी बघू शकता. आता जाहिरात बघूया दोन्ही पदाच्या. तर मित्रांनो बघा, ही आहे recruitment assistant administrative officer generalist, generalist ऑफिसरची ही पद आहे, डबल ए ओ जनरल. याकरता बघा तीनशे पन्नास पदं आहेत. रिझर्वेशननुसार त्या ठिकाणी तुम्ही ही पदं बघू शकता. या ठिकाणी तीनशे पन्नास पदाकरता जनरलची ही ॲड आलेली आहे. आता बघा शेड्यूल या ठिकाणी दिलेला आहे सतरा सॉरी सोळा ऑगस्टपासनं, म्हणजे आजपासनंच या ठिकाणी या पदावर ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची आहे तुम्हाला. आठ नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशनची शेवटची तारीख असेल. सात दिवसाच्या अगोदर तुमचं हॉल तिकीट असेल. एक्झामिनेशन प्री आणि मेन तीन दहाला असेल तुमची प्री एक्झाम तीन दहाच्या जवळपास, आणि आठ अकराला तुमची मेन एक्झाम असेल. आता जे आहे शैक्षणिक पात्रता त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तेही त्यांनी एक आठ दोन हजार पंचवीसलाच ग्राह्य धरलेलं आहे. म्हणजे जे अपियर असतील त्यांनी या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं गरजेचं आहे की तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करताना तारीख लक्षात घेऊन करायचं. वयोमर्यादा आपण बघितलेलीच आहे. पे बँड बघा अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस ते एक लाख एकोणसत्तर हजार पंचवीस यानुसार तुमचा पे बँड असेल, म्हणजे तुमचं वेतन जे असेल ते अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस जाईल. परंतु इतरही जर गोष्टी पाहिल्या, हाऊस रेंट असेल, अलाउन्स असेल, सिटी कम्पेन्सेशन असेल, तर तुमचा सॅलरी आहे ते एक लाख सव्वीस हजारापर्यंत जाईल. बघा सव्वा लाख रुपये महिन्याचं हे वेतन असेल तुम्हाला त्या ठिकाणी, जर तुम्ही ए क्लास म्हणजेच मेट्रो सिटीमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी असाल तर. सर्व्हिस कंडिशन्स वगैरे दिलेले आहेत. प्रोव्हिजन पिरियड असेल निश्चितच याचा एक वर्षाचा. आता या ठिकाणी बघा अप्लिकेशन फीस चार्जेस किती असेल, तर बघा या ठिकाणी S C S T P W D असेल तर पंच्याऐंशी रुपये आणि दुसरं असेल कुठलंही तर त्या ठिकाणी तुम्हाला सातशे रुपये भरावे लागतील, हे त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. आता शैक्षणिक पात्रता ज्या आपण बघायची म्हटलं तर बघा जनरलिस्ट करता ही कुठल्याही विषयाची पदवी, bachelor degree in any discipline, कुठलीही डिग्री तुमच्याकडे असेल, तुम्ही ग्रॅज्युएशन झालेलं असाल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज हा करू शकता. आता बघा एक्झाम कशी होणार आहे, तर बघा एक्झाम तीन फेजमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. प्री असेल, मेन असेल आणि इंटरव्ह्यू असेल.
प्रीमध्ये जनरलिस्ट करता बघा reasoning, quantitative aptitude, English language हे तीन विषय आहेत प्री करतात. त्या ठिकाणी कोणती द्विभाषीय परीक्षा होणार आहे. शंभर प्रश्न असतील, सत्तर मार्क असतील. सत्तर त्याच्यासाठी त्यांनी असे दिले आहेत की दहा इंग्लिश करता तुम्हाला क्वालिफाईंग त्या ठिकाणी असणं गरजेचं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे चांगले मार्क त्या ठिकाणी असतील. मेन एक्झाममध्ये पण सुद्धा त्याच प्रकारची एक्झाम तुमची होणार आहे. तीनशे मार्काकरता असेल. Reasoning, general knowledge and current affairs, data analysis and interpretation, insurance and financial market awareness आणि इंग्लिश लँग्वेज डिस्क्रिप्टिव्ह हा पेपर त्या ठिकाणी असेल. लक्ष द्या, डिस्क्रिप्टिव्ह असेल इंग्लिश लँग्वेज हा पेपर. आणि त्यानंतर ही सगळं झाल्यानंतर तुमची जी फायनल मेरिट लिस्ट निघाल्यानंतर तुम्हाला मुलाखतीकरता बोलवलं जाईल. मुलाखतसुद्धा त्या ठिकाणी असेल तुमची साठ मार्काची मुलाखत तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. तर अशा प्रकारची जी ही मुलाखत आहे तुमची, ही त्यानंतर झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी प्री रिक्रुटमेंट मेडिकल एक्झामिनेशन असेल. प्री रिक्रुटमेंट मेडिकल एक्झामिनेशन तुमची झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी L I C double A O या पदाकरता तिथे शॉर्टलिस्ट होऊ शकाल. अर्ज वगैरे कसा करायचा संपूर्ण डिटेल्स त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता जी दुसरी पदं होती आपण जे बघितली होती स्पेशलिस्ट ऑफिसरची, स्पेशलिस्टची ज्यामध्ये सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि स्पेशलिस्ट अशा तीन प्रकारची ही ऑफिसर्स पदं होती. तर बघा A E civil, A E electrical अशी ही या ठिकाणी एकूण पदं एक्क्याऐंशी आहेत, म्हणजेच असिस्टंट इंजिनियरची एक्क्याऐंशी पदं आहेत. आणि दुसरे जे पदं आहेत vacancies for assistant administrative officer specialist, स्पेशलिस्टची चारशे दहा पदं आहेत. आता इंजिनिअरिंग करता तुम्हाला निश्चितच इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड लागेल आणि स्पेशलिस्टमध्ये C A, C S, actuarial, insurance specialist, legal आणि स्पेशल अशा प्रकारचं शैक्षणिक पात्रता तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर शैक्षणिक पात्रता जरी वेगळी असली पण बाकीचा परफॉर्मन्स सेम आहे, म्हणजे सुरुवात सोळा आठपासूनच आहे, शेवटची आठ नऊ दोन हजार पंचवीस असेल. एकदा ए ई सिव्हिल वयोमर्यादासुद्धा प्रत्येक पदाला थोडीफार कमी जास्त आहे. चार्टर्ड अकाउंटंट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बत्तीस वर्ष असेल आणि बाकी पदांकरता त्या ठिकाणी तुम्हाला लीगल करता सुद्धा बत्तीस वर्ष म्हणजे एकवीस वर्ष ते बत्तीस हे त्या ठिकाणी दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रता बघा, तुम्हाला मगाशी म्हटलं तुमचं असिस्टंट इंजिनियर सिव्हिल करता बी ई बी टेक इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. इलेक्ट्रिकल करता बी ई बी टेक इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. अकाउंटंट चार्टर्ड या ठिकाणी बघा बॅचलर डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचे आहे त्या ठिकाणी, परंतु सोबतच त्यांना असोसिएट मेंबर तुम्ही असायला पाहिजे चार्टर्ड अकाउंटंट या संस्थेमार्फत. सोबतच डबल ए ओ कंपनी सेक्रेटरी या ठिकाणी सुद्धा I C S I याची तुम्हाला मेंबरशिप असणं गरजेची आहे डिग्रीसोबत. नंतरचं आहे बघा डबल ए ओ ॲक्च्युरियल, यामध्ये पण सुद्धा तुम्हाला तशाच प्रकारचं एज्युकेशन असणं गरजेचं आहे. Institute of Actuaries of India याची एक्झाम तुम्ही पास करणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. इन्शुरन्स स्पेशलिस्ट करता सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिग्रीसोबतच फेलोशिप इन्शुरन्स इन्स्टिट्यूटचं जे पाच वर्षाचं सर्टिफिकेशन असेल किंवा एक्सपिरियन्स असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. लिगल करता निश्चितच तुमचा लॉमध्ये असणं गरजेचं आहे आणि बार काउन्सिलचं तुम्हाला त्या ठिकाणी एनरोलमेंट असणं गरजेचं आहे दोन वर्षाच्या अनुभवासोबत. त्या संपूर्ण गोष्टी पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की अतिशय छान भरती आहे. तुम्ही पगार वेतनमान बघू शकता. वेतनमान दोन्हीकडे जनरलिस्ट आणि स्पेशलिस्ट दोन्ही करते तुमचं वेतनमान सेम असेल, गॅरंटी बॉन्ड सारखे असतील, परीक्षा शुल्क सारखं आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये फक्त थोडा परीक्षेचा पॅटर्न सेम असेल, मेन प्री इंटरव्ह्यू, परंतु मेन एक्झाममध्ये तुमचे जे आहे ते विषयानुसार, ज्याला आपण म्हणतो प्रोफेशनल नॉलेज, प्रोफेशनल नॉलेजचा तुमचा पेपर वेगळा होणार आहे. म्हणजे ज्या प्रोफेशनल पदाकरता तुम्ही अर्ज भरणार त्या ठिकाणी तुमचा तो पेपर या ठिकाणी होणार. म्हणजे तुमचं प्रोफेशनल नॉलेज आणि जे रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश आहे हे तर चेक होईलच. तर अशा प्रकारची ही भरती आपण या ठिकाणी बघितण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्जाची तारीख पुन्हा एकदा सोळा आठ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस असेल. परीक्षा तीन टप्प्यामध्ये, पूर्वपरीक्षा शंभर गुण, मुख्य परीक्षा तीनशे गुण, मुलाखत साठ गुणांची. फीस तुम्ही बघितल्या, एस सी एस टी दिव्यांग असतील तर पंच्याऐंशी रुपये, वरून transaction charges plus G S T वेगळा, इतरांकरता सातशे रुपये, ट्रान्झॅक्शन चार्जेस आणि जी एस टी वेगळा. वेबसाईट ज्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायची आहे W W W dot L I C India dot in या संकेतस्थळामार्फत लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून सर्व्हर क्रॅश होण्याच्या प्रॉब्लेम्स होण्याच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. तर मित्रांनो, ही होती एक अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा, इतरांनाही शेअर करा, जेणेकरून मॅक्झिमम विद्यार्थी या भरतीकरता अपिअर होऊ शकतील. तेव्हा पुन्हा भेटू अशा एका व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.